आज मी तुम्हाला एक कहाणी सांगणार आहे. ही कहाणी आहे शेतकऱ्याची. भारतात, महाराष्ट्रात आणि विशेषतः मराठवाड्यात शेतकऱ्याची परिस्थिती अतिशय दयनीय अशा प्रकारची आहे. रोज अनेक शेतकरी आत्महत्या करीत आहेत. आसमानी आणि सुलतानी संकटापुढे शेतकरी अक्षरशः हतबल झाला आहे. बी बियाणं, खतं यामुळे तो आर्थिक संकटात सापडलेला आहे. पावसाचा अनियमितपणा, कधी अतिवृष्टी होते तर कधी पाऊसच नाही. यामुळे प्रत्येक वर्षी मृग नक्षत्रामध्ये नव्या आशा अपेक्षा पल्लवित झालेला हा शेतकरी वर्षाच्या शेवटी शेवटी म्हणजे निराशेकडे वळतो. अशा अनेक शेतकऱ्यांची कहाणी आपल्याला रोज ऐकायला, बघायला, वर्तमानपत्रातून पाहायला मिळते. अनेक शेतकरी आपल्या डाळिंबाच्या बागा, पपईच्या बागा तोडून टाकल्याच्या कहाण्या आपण वर्तमानपत्रातून वाचतो. तेवढ्यापुरतं आपलं हृदय द्रावतं, पण ही परिस्थिती बदलायला हवी. पण गेल्या अनेक वर्षात ही परिस्थिती बदलत नाही आहे. मी आज गोष्ट सांगणार आहे ती आपल्या मराठवाड्यातले सुप्रसिद्ध कथालेखक भास्कर चंदनशिव यांची लाल चिखल. लाल चिखल ही कहाणी आहे एका भाजीपाला पिकवणाऱ्या शेतकऱ्याची. या शेतकऱ्याचं नाव आहे आबा. ही कथा एका आबाची असली तरी असे आबा आपल्याला मराठवाड्यात गावोगावी, खेडोखेडी पाहायला मिळतात. प्रत्येक आठवड्याला पंचक्रोशीत होणारा जो आठवडी बाजार असतो हा असाच आशा आणि निराशा घेऊन येणार आहे. अशीच एक कथा. आबा आणि त्यांची पत्नी भल्या पहाटे उठून शेतामध्ये जातात. गेल्या अनेक महिन्यापासून आपल्या बाळाचा सांभाळ करावा असं आपल्या शेतीचा सांभाळ करतात. ह्यावर्षी खूप सुंदर अशा प्रकारचे लाल टमाटे त्यांच्या शेतात आलेले असतात. ते छान छान लाल ताजी ताजी टमाटे अतिशय मेहनतीने हे जोडपं तोडायला लागतं.
ही सगळी भरलेले टमाट्याचं शेत बघून त्यांच्या आशा अपेक्षाही पल्लवित होतात. आज नक्कीच टमाट्याला खूप चांगला भाव मिळणार. शेतकऱ्याच्या ज्या अनेक अडचणी आहेत, तेलामिठाला पैसे होणार, घर संसार चालवण्यासाठी पैसे मिळणार, अशा अनेक आशा मनात ठेवून आबा आणि त्यांची पत्नी टमाटे तोडायला लागतात. दोन डाली टोप टमाटे भरतात. अतिशय जड अशा प्रकारची ती ओली ताजी ताजी टमाटे डोक्यावर घेऊन पती पत्नी अनेक मैल पा पायी पायी प्रवास करून कळंबला तालुक्याच्या ठिकाणी येतात. बाजारात आल्याबरोबर बाजारात त्यांचा मुलगा त्यापूर्वीच बापू बापू दहावीला असतो. तो कळंबला शाळेमध्ये शिक्षणासाठी थांबलेला असतो. पण बाजारच्या दिवशी अर्धी शाळा असल्यामुळे तो शाळा संपली की येऊन आपल्या आईवडिलांच्या बाजारात मोक्याच्या जागा मिळाव्यात आणि आपली भाजी चांगल्या प्रकारे विकली जावी म्हणून तो लवकर येऊन डबासुद्धा न खाता तो बाजारमध्ये येतो आणि आपल्या आईवडिलांसाठी तो मोक्याची जागा पकडतो. आबा आणि त्यांची पत्नी जेव्हा बाजारात येतात तेव्हा बघावं तिकडे सगळे टमाटेच टमाटे. मग मात्र आबाच्या मनामध्ये एकदम वेदना निर्माण होते, काळजी वाटायला लागते की आज टमाट्याला भाव येईल का. आणि मग आबा, त्यांची पत्नी, मुलगा जीवाच्या आकांताने टमाटे घ्या टमाटे, लाल लाल टमाटे, ताजे ताजे टमाटे ओरडायला लागतात. पण टमाट्याला आज भावच नसतो. कशी बशी गिराईक येतात, एका किलोचा भाव करतात, पाव किलो घेऊन जातात. पाव किलो घेताना दहा टमाटे एखाद्या चेंडूला दाबून बघावं तसं ते टमाटे दाबून बघायला लागतात, भाव करायला लागतात. भाव किलोचा करतात, पाव किलो घेऊन जातात. या सगळ्या गोष्टीचा आबाला प्रचंड राग येतो. पण राग करून कसं चालेल? गिराईक हे मायबाप आहे. आपला राग तो गिळतो आणि होईल तेवढ्या नरमाईने या गिराईकाशी बोलण्याचा प्रयत्न करतो. पण काही काही गिराईक अतिशय असंवेदनशील असतात. त्यांना शेतकऱ्याच्या दुःखाची, कष्टाची अजिबातच जाणीव नसते आणि ते शेतकऱ्याच्या नेमक्या वेदनेला हात घालतात, त्यांच्या जखमेवर मीठ चोळतात आणि अधिक अधिक भाव पाडून मागतात.
अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये आबाला स्वतःवरचा ताबा राहत नाही. एक डालसुद्धा विकली गेली नाही. संध्याकाळ झाली. सकाळपासून ओरडून ओरडून अख्ख्या कुटुंबाला पोटात अन्नाचा कण नाही. सगळं कुटुंब बेजार झालेलं आहे आणि आणलेली टमाटी मात्र त्यातली एक डालसुद्धा टमाटी विकली गेली नाहीत आणि दुसऱ्या डालीला तर हातही घातलेला नाही. तेवढ्यात आबाच्या मनाचा उद्रेक होण्याला एक कारण घडतं. त्या ठिकाणी एक गिराईक येतं आणि तो भाव विचारतो आणि आता तर तो अगदी चार आणे किलोनी धरा असं आबाला म्हणतो. आबा तर रागाने पिसाळतोच, तरी संयम ठेवून तो म्हणतो, किती घ्यायचे? घेऊ की भाव लावून दिला तर एखादा पाव किलो. मग मात्र आबाला आबाचं स्वतःवरचा कंट्रोल सुटतो. तो म्हणतो, ए हैवाना, जिबाला हाड बसवून घे, चल उठ, पळ इथून. तसा तो माणूस तटकन उठतो आणि तिथून पळ काढतो. आबा स्वतःशीच म्हणतो, चार आणे किलो, वीस पैसा किलो, दहा पैसा, पाच पैसा, अरे फुगट घ्या की म्हणावं. आबा प्रचंड संतापतो. एकाएकी आबाचा स्वतःवरचा टोल तोल ढासळतो. आबा दोन्ही डालीमधले सगळ्या जे टमाटे आहेत ते जमिनीवर रिचवतो. लाले लाल ताजे ताजे टमाटे, त्याच्यावर तो उभा राहतो आणि रागा रागाने त्या टमाट्याला तुडवायला लागतो. मोठमोठ्याने बोंबलायला लागतो, ओरडायला लागतो. किंवा खूप वेळापर्यंत त्या टमाट्यावर नाचत राहतो. सगळीकडे त्या टमाट्याचा लाल चिखल झालेला असतो. अशा एका शेतकऱ्याच्या दुःखाची कहाणी या कथेमध्ये आपण वाचतो तेव्हा अर्थातच वाचकाचं मनही अतिशय हृदयद्रावक, अतिशय वेदना दुःख असं होणारं असे होणारी अशी ही कथा आहे. आज आपण पाहतोय की या लाल चिखलमधल्या आबांसारखीच अनेक शेतकऱ्यांची परिस्थिती आहे. एवढ्या सगळ्या संकटातून शेतकरी जेव्हा उत्पन्न काढतो तेव्हा त्या बा भाव मालाला भाव राहत नाही, हमी भाव मिळत नाही, तेव्हा शेतकऱ्याची होणारी ही जी अवस्था आहे ती आपल्याला रोजच बघायला मिळते. अशा शेतकऱ्याची दुर्दैवी कहाणी या ठिकाणी मी थांबते थांबवते.